बदलापूरमध्ये बालिकेवर अत्याचार, रेल्वे रोको आंदोलन सुरू, आरोपीला फाशीची मागणी, तर पोलिसांचा लाठीचार्ज सुरू. बदलापूर या संवेदनशील रेल्वे स्थानकात पुन्हा एकदा आंदोलन पेटले आहे. यावेळी रेल्वे गाड्यांच्या गोंधळामुळे नव्हे तर शाळेतील बालिकाचे लैंगिक शोषण झाल्याचा प्रकार उघडकीस आल्याने आंदोलकांनी रेल्वे स्थानकाचा ताबा घेत रेल रोको केला आहे. बदलापूर येथील एका प्रतिष्ठित शाळेत शिशुवर्गातील बालिकाचे लैंगिक शोषण झाल्याच्या प्रकारानंतर पालकांनी तक्रार करून बदलापूर पोलिसांना शाळेविरोधात तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिल्याने या प्रकारचा भडका उडाला आहे. संतप्त आंदोलकांना सकाळपासून बदलापूर स्थानकात ठिय्या आंदोलन पुकारले आहे. यामुळे बदलापूर आणि अंबरनाथ दरम्यानची वाहतूक ठप्प झाली आहे. अंबरनाथ आणि कर्जत दरम्यानच्या अप आणि डाऊन अशा दोन्ही मार्गातील वाहतूक संपूर्णपणे ठप्प असल्याने प्रवाशांना कल्याणपर्यंत खाजगी वाहने किंवा रिक्षा नेऊन त्यानंतर कल्याण ते CST असा प्रवास करावा लागत आहे. येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांनी कर्जत पनवेल मार्गे वळवण्यात आले आहे. बदलापूर स्थानकातील आंदोलकांची दखल महिला बाल आयोगाने देखील घेतली आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT नेमण्याची घोषणा केली आहे. बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरून शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले आहे. तसेच लहान मुलांची जबाबदारी असलेल्या दोन सेविकांना कामावरून काढण्यात आले आहे. पोलीस निरीक्षकाची तात्काळ बदली करण्यात आली आहे. चालकावर कडक कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. संतप्त जमावाने बदलापूर येथे रेल रोको आंदोलन छेडले आहे. तुरळक दगडफेकही झाली. लोहमार्ग पोलीस आयुक्तांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोपीला कडक शासन करण्यात येईल असे जाहीर करून जलदगती न्यायालयात तातडीने खटला चालवण्याचे आदेश दिले आहेत. सखी सावित्री समिती शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही हे तपासण्याचे निर्देश दिले आहेत. पालकांना झालेल्या मनस्तापाबद्दल संबंधित संस्थेने माफी मागितली आहे. कायदा आणि सुव्यवस्था कोणीही हातात घेऊ नये, जिल्हा प्रशासनाकडून शांततेने आवाहन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाकडून या घटनेची गंभीर दखल घेतली असून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे स्वतः संपूर्ण घटनेबाबत लक्ष ठेवून आहेत. रेल्वे रुळावरील आंदोलकांनी पोलिसांनी प्रयत्न करताच पोलिसांवर दगडफेक करण्यात आली असून यात 4 ते 5 पोलीस जखमी झाल्याचे वृत्त आहे. याचवेळेस आंदोलकांनी आरोपीला फाशी देण्यात यावी ही मागणी सरकारकडे केली आहे. मनसेचे नेते राज ठाकरे यांनी पोलिसांनी गुन्हा दाखल करायला 12 तास का घेतले असा सवाल उपस्थित केला आहे. बदलापूर स्थानकातील आंदोलकांची दखल महिला बाल आयोगाने देखील घेतली असून आयोगाचे पथक दिल्लीतून बदलापूरला चौकशीसाठी येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी SIT नेमण्याची घोषणा केली आहे. भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी रेल्वे स्थानकाला भेट देऊन आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यामुळे संपूर्ण बदलापूरमध्ये गोंधळ आणि भयंकर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.